बैलपोळा आहे, परंतु शेतकऱ्यांनी बैलपोळा साजरा कसा करायचा हे कळत नाही, कारण मराठवाड्यामध्ये जो पाऊस झाला आहे त्यामुळे प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज पाहणी दौरा करणार आहे, तर काय आढावा घेतला, या अगोदर माहिती काय घेतली, पाहणी कुठं कुठं केली जाणार आणि काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
नाही, मी आज हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आज दौरा करतोय. खरं तर आज पोळ्याच्या दिवशी हा दौरा करावा लागतो दुर्दैव आहे. नाही तर एक काळ असा होता की पोळा म्हणजे आनंद, उत्साह, कोणत्याही शेतकऱ्याला एक मिनिटाचाही वेळ नाही अशा प्रकारची स्थिती असायची. परंतु आज बैलपोळा असताना शेतकऱ्यांची जी दयनीय अवस्था झालेली आहे, आपण बळीराजा ज्याला म्हणतो, या राजाची परिस्थिती अशी झालेली आहे की त्याचे शेत वाहून जात आहे, त्याची गुरंढोरं वाहून जात आहेत, त्याचं पीक पूर्ण आडवं झालेलं आहे, त्याला खत बी बियाणं घेताना फसवलेलं आहे. अशा सर्व स्थितीमध्ये त्यांनी पोळा कसा साजरा करायचा हा प्रश्न निश्चित आहे. परंतु ठीक आहे, याच्यावरही मात करणारा बळीराजा असतोच आणि तसं व्हावं ही परमेश्वरच्यांनी प्रार्थना आहे आजच्या दिवशी.
मुंबईचा पूर
राज्यात एवढं संकट आहे, शेतकऱ्यावरती एवढं संकट आहे आणि सरकारकडून जे आहे ते प्राणी मात्रावर जरा जास्तच प्रेम दाखवत असं तुम्हाला वाटत नाहीये का?
नाही, आधी पुरावर बोलू आपण. हां, हे पण आत्ताच्या घडीले मूळ प्रश्न सोडून जनतेचं लक्ष दुसरीकडं वळवण्याचा हा प्रकार असतो. कबुतराला दाणे काय घालायचे, छोटे छोटे विषयाचा एक मोठा बाऊ केला जातो, परंतु बेसिक प्रश्नाकडं, मूलभूत प्रश्नाकडं दुर्लक्ष केलं जातं. आज पाऊस मागच्या आठवड्याभराने मुंबई असो महाराष्ट्र असो संततधार चालू आहे. कोणती यंत्रणा कुठे आहे, लोक कुठं अडकलेले आहे, एक एक दिवस 24-24 तास आहे, मोनोरेल अडकलेली, दीड दीड तास अडकलेली आहे. प्रशासन आहे कुठे? प्रशासनात लक्ष कोण देतं आहे? नुसतं मुंबईच्या मंत्रालयात जाऊन स्क्रीनवर बघणं आणि परिस्थितीचा आढावा घेणं म्हणजे काय आढावा असतो का? याला फील्डला यावं लागतं. फील्डला कोणते मंत्री आहेत, कोणतं प्रशासन आहे? आणि मला असं वाटतं सरकार पूर्णपणे या संदर्भात सपशेल फेल ठरलेलं आहे.
साहेब, मुंबईचा पूर ओसरला आहे, परंतु तुम्ही आता मोनोरेलचं बोलतोय म्हणून म्हणतोय, मुंबईचा पूर ओसरलेला आहे, मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पाहायला मिळत आहेत पूर ओसरल्यानंतरच, त्यामुळे मुंबईकरांना प्रवास करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय, जागोजागी मोठ्या प्रमाणात खड्डे साहेब.
हे पहा, 2022पासून हे सरकार आल्यानंतर यांनी मुंबईमध्ये वर्षभरात सगळे रस्ते चकाकणार अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यासाठी प्रचंडपणे निधीचा अपव्यय केला गेला आहे. जी मुंबई महापालिका डिपॉझिट ठेवून होती, आज ती कर्जबाजारी झालेली आहे.
आज पाणी का साचलं होतं? मुंबईची स्थिती काय नवीन आहे का? समुद्राला लागून असलेलं हे शहर आहे. भरती ओहोटीच्या वेळा असतात, पाणी स्टोरेज वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं, नंतर ते पंपिंगच बंद आहे सगळीकडचं. आणि म्हणून ठिकठिकाणी लोकांना कमरे कमरेभर काय छाती छातीभर पाण्यामध्ये जावं लागलेलं आहे. आणि मला वाटतं दुर्दैवाने टीकाच करावं लागेल, कारण अशा पद्धतीने हे सरकार आताचं याला जबाबदार आहे ना. आता खड्डे, मागच्या सगळ्या भाषणं आठवा, मागच्या सगळ्या घोषणा आठवा, तुमच्याच मीडियावर चॅनलवरच्या काढा, रस्त्याविषयी काय बोललेले, खड्ड्याविषयी काय बोललेले. परंतु आज ही मुंबई असो की महाराष्ट्र असो, मी आता संभाजीनगरहून बाहेर रोड आलो हिंगोलीला, समृद्धी महामार्ग खराब झाला आहे बऱ्याच ठिकाणी. ज्या समृद्धी मार्गावर हजारो कोटी रुपये खर्च केले तो मोठ्या मोठ्या प्रमाणावर खराब झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या राज्याची दयनीय अवस्था या सरकारने करून ठेवलेली.
दादा, manoj jarange पाटील आता पुन्हा एकदा आरक्षणाच्या प्रश्नावरती जे आहेत ते मुंबईमध्ये धडकणार आहेत.
हां,
सरकारला त्यांनी परत एकदा इशारा दिलाय की वेळ आहे.
ठीक आहे ना, त्याच्यामध्ये ते धडकतायत, जनतेचा त्यांना सपोर्ट आहे. सरकारची भूमिका, सरकार ज्यावेळेस आमचं सरकार होतं त्यावेळेस कोर्टात फेल झालं, कोर्टात बाजू मांडण्यात अयशस्वी झालं, अशा पद्धतीच्या भूमिका मांडत होतं. आता हे सरकार येऊन 3 वर्ष झाली आणि कोणत्या भूमिका मांडल्या कोर्टामध्ये, कोणतं यश मिळवलं? उलट जे manoj jarange ज्या आंदोलनाला वाशीपर्यंत गेले होते तिथं जे अध्यादेश त्यांना दिला त्याचं पुढं काय झालं? त्या अध्यादेशाचं काही पुन्हा अंमलबजावणी झाली का? काही ऑब्जेक्शन मागवले होते. बाकीचे अध्यादेश तुमचे अर्ध्या रात्रीत निघतात आणि अंमलबजावणी होतात, आणि हा अध्यादेश तुमचा वर्ष 2-2 वर्ष होऊन त्याची अंमलबजावणी होत नाही. याचा अर्थ सरकारची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ नाही आहे.
साहेब, काल raj Thackeray आणि Devendra fadnavis यांची भेट झालेली आहे. सातत्यानं म्हणलं जाते की पडद्यामागे काहीतरी घडतंय, वेगळ्या राजकीय गणित साधू पाहत आहेत का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, कसं?
मला असं वाटतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कोणी भेटू शकतो आणि भेटलं पण पाहिजे, त्याच्यात काही वेगळं असायचं काही कारण नाही. राज्याचे मुख्यमंत्री प्रशासनाच्या राज्याचे प्रमुख असल्यामुळं कोणत्याही नागरिकांनी, राजसाहेबच काय, कोणी, आम्ही समजा मी उद्या भेटू शकतो, कारण जनतेचे प्रश्न सोडवायला तर आम्हाला त्यांच्या दारात जावंच लागेल ना. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं राजसाहेब गेले असेल तर त्याला फार राजकीय वेगळा त्याचा विषय करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
साहेब, आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जे आहे ते आज बाहेर पडलात त्यांचे दुःख पाहण्यासाठी आणि सरकारपुढे मांडण्यासाठी. शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करणारी बाजार समितीची निवडणूक आहे हिंगोलीमध्ये, तुमच्यासोबत तुमचे पदाधिकारी आहेत, परंतु इथे जे आहे ते पारंपरिक जो आता महाविकास आघाडीची तुमची सोबती आहेत सोबत, परंतु भाजपला सोबत घेतले या निवडणुकीमध्ये बाळापूर आखाडा बाळापूरच्या.
ते पण या सहकार विभागाची निवडणूक आहे, प्रत्येक ठिकाणी समोर कोण आहे विरोधक, त्याच्यानंतर समोरचे विरोधक ठरत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं या स्थानिक पातळीच्या निवडणूक आहे, सहकार क्षेत्राच्या निवडणूक आहे, त्या त्या तालुक्याचं त्या त्या मार्केट कमिटीचं राजकारण वेगळं असतं. मला वाटतं तसे कोणी निर्णय घेतले असेल तर त्याला फार काय वेगळं समजण्याचं, राजकीय त्याचे वेगळे अर्थ असण्याचं काही कारण नाही.